चंद्रपूर जिल्ह्यात राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेचा ज्वर आता जोमाने वाढत असून विविध राज्यांमधून खेळाडू येण्यास सुरुवात झाली आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने चंद्रपूर येथे दाखल झालेल्या खेळाडूंचे जिल्हा प्रशासन, क्रीडा संघटना, पदाधिकारी व स्वागत समितीच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे प्रशासनाचे उत्कृष्ट नियोजन आणि स्वागताने क्रीडा स्पर्धेसाठी आलेले खेळाडू भारावून गेले आहेत. राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या विशेष पुढाकाराने सव्वीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत बल्लारपूर विसापूर तालुका क्रीडा संकुल येथे सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धाचे आयोजन होत आहे. रविवारी झारखंड, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, ओडिसा, पंजाब या राज्यातील खेळाडूंचे त्यांच्या प्रशिक्षकांसह चंद्रपूर व बल्लारपूर येथे आगमन झाले आहे. पुढील दोन दिवसात सर्व राज्यातील खेळाडू चंद्रपुरात दाखल होतील, असे क्रीडा विभागाने कळविले आहे.